मोसमी पावसाला पोषक वातावरण पुढील तीन ते चार दिवसात या राज्यात ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता. तर राज्यात पंधरा जून नंतर मोसमी पाऊस पूर्णपणे सक्रिय होणार असल्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी पेरण्या करण्याची घाई करू नये, असे आवाहन राज्याची कृषी विभागाने केलेले आहे. तर राज्यात काही ठिकाणी विजाच्या कडकडासह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली असून शेतकरी, मच्छीमार बांधवांनी दक्षता घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. मोसमी पाऊस येत्या तीन ते चार दिवसात पुन्हा सक्रिय होण्याची शक्यता आहे. दक्षिण द्वीप द्वीपकल्पीय भारताच्या भूभागातील कर्नाटकात बारा ते पंधरा जून दरम्यान आणि कोकण आणि गोवा येथे तेरा ते पंधरा जून दरम्यान मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे, अशी माहिती संचालक शुभांगी भोते यांनी सादरीकरणाद्वारे दिली आहे. तर त्यांनी सांगितले की मोसमी पावसाच्या कार्यक्रमणासाठी अनुकूल वातावरण निर्मिती होण्याची शक्यता येत्या तीन ते चार दिवसात आहे. त्यानुसार मध्य महाराष्ट्रात बारा जून रोजी मराठवाड्यातील काही भागात बारा ते चौदा जून दरम्यान पाऊस पडण्याची शक्यता आहे. कोकण, गोवा येथे बारा आणि पंधरा जून दरम्यान मुसळधार तर तेरा आणि चौदा जून रोजी अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रात तेरा ते पंधरा जून दरम्यान मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. या कालावधीत मच्छीमारांनी समुद्रात मासेमारी करण्यासाठी जाऊ नये. विजाच्या गडगडासह वादळ होत असताना खुल्या मैदानावर काम करू नये, असे कृषी विभागाने बजावले आहे.